मंडळी नमस्कार. मराठा आरक्षणासाठी आंदोलन करणाऱ्या मनोज जरांगेंचं उपोषण स्थगित झालं. आता स्थगितचा अर्थ आहे पुन्हा कधीही ते सुरू होऊ शकतं, ते आंदोलन पुढे चालूच राहणार आहे. एक विनंती करायला हा विशेष व्हिडिओ सगळ्याच व्हिडिओत मी जोडतोय. विनंती ही आहे की अनालायझरचं मोबाईल ऍप्लिकेशन आलेलं आहे, त्याला आपण डाउनलोड करून घ्यावं. ते प्ले स्टोअरवर अवेलेबल आहे आणि स्कॅनर सुद्धा दिलेला आहे. तुम्ही दोन्ही ठिकाणाहून त्या मोबाईल ऍप्लिकेशनला घेऊ शकता. जेवढे लोक अधिक घ्याल तेवढा अनालायझरला आपल्या विस्तारासाठी उपयोग होईल. मनोज जरांगेंनी आंदोलन सोडताना, म्हणजे उपोषण सोडताना, आंदोलन सोडलं नाहीये, उपोषण सोडताना हे स्पष्टपणे सांगितलं की मी हे आंदोलन पुढे चालू ठेवणार आहे आणि त्याची दिशाही त्यांनी सांगितली. ते भारतीय जनता पक्षाचे आमदार प्रसाद लाड यांनी त्यांना बऱ्याच काही गोष्टी बोलल्या होत्या. एक दोन शब्द मला खास आठवले, ते तुम्हाला मी सांगतो, जरा बघा.
मनोज दादा जरांगे पाटलांनी पुन्हा एकदा उपोषणाची नौटंकीचं हत्यार उघडलंय आहे. समाजाला गंडवून, समाजाला फसवून हे पुन्हा एकदा उपोषणाची नौटंकी कशासाठी, हा प्रश्न माझा मनोज जरांगे पाटलांना आहे. देवेंद्रजींनी या राज्यातल्या मराठी समाजासाठी काय काय केलं हे आपण दोघे एकदा जनतेसमोर येऊन बोलू. म्हणजे ही तुमची नौटंकी आणि तुमच्या आकाचे आदेश काय या राज्याला असतील करण्याचे आहेत का, हे लोकांसमोर येईल. आणि दूध का.
आता हे ते जे शब्द वापरलेत नौटंकी वगैरे, तर ते काय आहेत नेमके, खरेच आहेत का? मी प्रसाद लाड यांच्या मताशी सहमत नाहीये. जरांगे नौटंकीबाज नाही आहेत, जरांगे जादूगर आहेत. अहो काय ऊर्जा येते ना त्यांच्यात, अशी ऊर्जा येते, अशी ऊर्जा येते, आणि ती ऊर्जा नेमकी कुठून घेतली आहे हे सुद्धा आम्हाला कळतं. काय ऊर्जा ही? मी तुम्हाला जरांगेंच्या भेटीला जेव्हा देशमुख कुटुंबातील मंडळी गेली होती, आदल्या दिवशीचा प्रसंग आहे, त्यावेळेला किंवा त्याच्या आधीही जरांगे अति उपोषणामुळं मलूल होऊन पडलेले होते, म्हणजे काय बोलत नव्हते. कसं असेल हो, 5-5 6-6 दिवस सलगचं उपोषण, खराब स्थिती, अगदी काही न बोलता ते पडून होते. काही क्षणचित्र तुम्हाला दाखवतो, ते बघून घ्या.
बघितली ही त्यांच्या ऑफिशियल पेजवरची आहेत. बोलू शकत नव्हते. पण ज्या वेळेला उपोषण सोडण्याची वेळ आली तेव्हा काय जादूगर जरांगेंची कमाल आहे मला माहित नाही. आणि या कमालीत घडलं असं की जरांगे स्वतः तर बोलू लागलेच लागले, पण आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांना उत्साहात पाणी पाजून उपोषण सोडायला लावू लागले. जरा तेही व्हिडिओ बघा.
नको नको, घेतलं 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 घेतलं. हा धरा.
त्यामुळं यांना मी जादूगर जरांगे म्हणतो, बाकी काय नाही. जरांगेंनी या संपूर्ण ह्याच्यामध्ये अगदी 2 दिवस तर त्यांना बोलता येत नव्हतं, औषध द्यावं लागलं, कुटुंब काळजी घ्यायला आलं, देशमुखांचं कुटुंब अख्खं सेवेत आलं. देशमुखांच्या मुलाला तर पाय दाबावे वाटले. जरा ते व्हिडिओ बघा. न्याय मागण्याची, न्याय देण्याची, मागण्याची नाही, मागण्याची कशी, ते लेकरू खूप छोटं आहे हो, खूप छोटं आहे. आपल्या बापाच्या मृत्यूनंतर सैरभैर झालेलं ते लेकरू, दोन्ही लेकरं जिथे कुठे आधार मिळू शकेल आणि न्याय मिळू शकेल त्या ठिकाणी ते जाऊन बोलणारच ना. जरांगेंची स्थिती काय होती मी सांगतो. म्हणजे देशमुखांच्या लेकरांनी आपल्या न्यायदात्याची सेवा करणं त्याला आवश्यक वाटलं, त्याने ते केलं. जरांगेंनी ते करून, अर्थात जरांगे बेशुद्ध अवस्थेत असल्यामुळे त्यांना कळलं नाही की आपली सेवा कोण करताय, आपले पाय कोण दाबताय, ते कळलं नाही. आणि लेकरांनी पाय दाबल्याने फारसा फरक पडत नाही. जरांगेंची अवस्था काय होती ते मी तुम्हाला सांगतोय. आणि पुन्हा उपोषण सोडल्याताना एक घोट पाणी किंवा एक घोट ज्यूस घेतल्यावर जरांगेंच्या मध्ये प्रचंड ऊर्जा आली. सरकारने सकारात्मक विचार करू असं आश्वासन दिलं, सकारात्मक विचार करू असं मुख्यमंत्री म्हणाले. ज्या ज्या मागण्या कायद्याच्या चौकटीत बसून पूर्ण करता येणं शक्य आहे त्या त्या पूर्ण करू. आणि या सकारात्मक आश्वासनानंतर 7व्या वेळेसचं उपोषण जरांगेंनी मागं घेतलं. आणि ज्या क्षणी सकारात्मक आश्वासन मिळालं त्या क्षणी जरांगेंच्या मध्ये प्रचंड ऊर्जा आली आणि म्हणाले चलो Mumbai.
चलो Mumbai, अब Mumbai जाएंगे. आणि Mumbai ला गेल्यावर ते रस्त्याने जाताना पोलिसांनी जर हणलं तर काय करायचं हे पण जरांगेंनी सांगितलं. तर ऐका,
फक्त आम्हाला नख लागू देऊ नका आमच्या लेकराला, आमची एवढी इच्छा आहे. जर का पोरं बिथाडले तर Mumbai त गेलेले पोरं फक्त आमदार मंत्र्याला थांबणार आहे. आणि इकडे जर पळून आले Mumbai त होती खेडे, मग तर इकडे मराठीने मारलेच, हाणू हाणू जीवच नाही. हे होणार, हे चॅप्टरवर नेऊ नका. ही प्रयोग एकदा झालेला आहे.
पाहिलं, मंत्र्यांना मारू, मंत्र्यांच्या मुलांना मारू. मंत्र्यांचं ठीक आहे, मंत्र्यांच्या मुलांनी काय केलंय? संतोष देशमुखांना न्याय मिळवून देण्यासाठी त्यांच्या मुलाकडून पाय दाबून घेणारे जरांगे मंत्र्यांच्या मुलांना मारू असं का म्हणताय? त्यांचा काय दोष आहे? कशा करता? म्हणजे मारामारीची ही भाषा बोलायची, सेवा करून घ्यायची, आपली ऊर्जा दाखवायची. ती ऊर्जा अर्थात कुणाकडून मिळाली? बाबो काय साहेबाची ऊर्जा ही, तुम्ही पाहिलेलं आहे. ती ऊर्जा देखील झाली. सैरभैर झालेल्या, बाप गमावलेल्या लेकरांच्याकडून आपले पाय दाबून घ्यायचे, देशमुख कुटुंबाला गरज आहे म्हणायचं आणि त्या गरजेपोटी हे असे उद्योग करायचे. मलूल झालेले जरांगे जादूगर होऊन अचानक ऊर्जावान होऊन सगळ्यांना पाणी पाजू लागतात. या सगळ्या गोष्टी बघितल्या की प्रसाद लाडांच्या वक्तव्याचं समर्थन करावं का विरोध तेच कळत नाही. नमस्कार.